सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर स्वामींच्या माता लक्ष्मीच्या कृपेने ताईंच्या ऑर्डरचा आपण आज विधिवत पूजा करणार आहे. रश्मिताईंची ऑर्डर आहे पॅरिसवरून. त्याचबरोबर ज्या ताईंनी कुंचन बुक केलेलं आहे आपल्याकडं नवीन वर्षासाठी, त्यांच्या कुंचनची आज विधिवत पूजा होणार आहे. तर बघू शकता ताईंच्या ऑर्डर्स आहेतच. तर पॅरिसवरून बघा रश्मी ताईंनी हा चांदीचा कुंचन ऑर्डर केलेला आहे. त्याचबरोबर ताईंनी बघा एकदम दोन डझन हे पानदिवे घेतलेले आहेत, कारण त्यांच्याकडे कार्यक्रम आहे आणि त्यांना return gift द्यायचं आहे. ताई आपले नेहमी व्हिडिओ बघतात यूट्यूबचे. तर सुंदर असा बघा ताईंनी हा पानाचा दिवासुद्धा आपल्याकडे घेतलेला आहे आणि धनलक्ष्मी कुंचन घेतलेला आहे आणि काही गिफ्ट्स आयटमसुद्धा ताईंनी घेतले. तर हे सरप्राईज आहे बरं का तुमच्या सर्वांसाठी, कारण ह्याच्यामध्ये बघा गिफ्ट आहे, कारण सोनं आहे का तुम्ही विचार कराल तर व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळेल ताईंनी काय काय घेतलंय. तर पॅरिसवरून अशी सुंदरशी ताईंनी ऑर्डर केलेली आहे. तर बघा लक्ष्मीच्या सेवेसाठी सहस्त्र कमळदल नेहमी काढा, कारण ह्याच्यामध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा वास असतो आणि त्यांना प्रिय असणारं सहस्त्र कमळदल मोठ्या साईजमध्ये. तर हे सहस्त्र कमळदल आहे भगवान विष्णू माता लक्ष्मीला अतिप्रिय असणारं, त्याच्यामध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा वास असतो. तर कुंचन बघा ज्या ज्या ताईंनी बुक केलेले आहे तर सगळ्यांच्याच विधिवत पूजा होणार आहे. तर हा जो आहे तो रश्मी ताईंनी पॅरिसमधून दोन कुंचनचं बुकिंग आहे, एक त्यांचा आहे आणि एक त्यांच्या फ्रेंडचा आहे, तुम्ही बघू शकता. तर त्या बघा पॅरिसमध्ये बसून आपली सेवा पूजा बघतात. तर बघा परवाच एक यू के आपल्या ह्याच्या यू एसच्या ताईंची ऑर्डर होती, ताईंनी खूप सुंदर कमेंट पण केलेली आहे. तर यू एस यू एसपर्यंत, ऑस्ट्रेलियापर्यंत, त्याचबरोबर बघू शकता दुबईपर्यंत हे पूजा साहित्य आपल्याकडून पोचतं. ही खूप मोठी स्वामींची माता लक्ष्मीची कृपा आहे म्हणून या सगळ्या गोष्टी शक्य होत आहेत. कारण स्वामीसुद्धा आशीर्वाद आणि स्वामींचं माता लक्ष्मीचं पाठबळ आहे, त्यांची कृपा आहे म्हणून या सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये शक्य होत आहेत. कारण कसं असतं, एक विश्वास आणि गुरुच्या पाठबळामुळं ही सेवा सर्वांना फळ देते किंवा या सेवेचे सर्वांना खूप चांगले रिझल्ट आहेत. तर बघा ताईंना विधिवत पूजा करून देणार आहे. ताईंनी भरपूरसं पूजा साहित्य घेतलेलंच आहे, त्याचबरोबर अगोदर सगळ्यांच्या कुंचनची विधिवत सेवा करणार आहे आणि ताईंचा कुंचनसुद्धा इथे सेवेमध्ये ठेवणार आहे आपण. कुंचनना आपण हळदी कुंकू लावून अलंकृत करूया. तर जी हळद असते त्याच्यामध्ये बघा गुलाब जल, पवित्र जल, अष्टगंध आपण टाकलेलं असतं आणि हळद असते. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये पवित्र जलसुद्धा असतं, कारण हे हळदी हळदीवरती कुंकू लावायचं जेणेकरून कुंकू बसतं, नुसती हळद अशी बसत नाही किंवा कुंकूसुद्धा बसत नाही. तर ताईंचं कुंचन आपण सहस्त्र कमलदलावरती ठेवूया. शुद्ध प्युअर चांदीचा कुंचन ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे. सगळ्या कुंचना विधिवत आपण हळदी कुंकू लावूया, कारण बऱ्याचशाच ताईंनी हा चांदीचा ऑर्डर केलेला आहे. तर कसं आहे, काही ताईंची इच्छा असते व्हिडिओ करावा, काही ताई अगदी बुकिंग करून रिकाम्या मोकळ्या होतात. कारण कसं असतं बाहेरच्या देशामधून किंवा काही ताईंना वाटतं की शीतलताई इकडं आम्ही एवढं छान पूजा साहित्य घेतलं, आमचाही व्हिडिओ ताईंच्या चॅनलवरती दिसावा, अशी एक इच्छा असते. पण ज्या ताईंची इच्छा असते त्यांचा व्हिडिओ केला जातो, पण कधी कधी बघा लेट अपलोड होतो बरं का.
तर पूनम ताईंनी यू एसमधून ऑर्डर केल्यामुळं भरपूर बाहेरच्या देशातल्या ताई आम्हाला जॉईन झाल्या, कारण काही माहिती नाही, कारण ते त्यांच्या ग्रुपलासुद्धा शेअर करतात. त्यांचा जो आपल्या भारतातला ग्रुप आहे त्याच्यावरती हे सगळं व्हिडिओ वगैरे शेअर करतात. कारण त्या म्हणतात की ताई तुमच्यामुळं आम्हाला सेवा मिळाली किंवा तुमचं चॅनल बघून आम्हाला खूप काही गोष्टी मिळाल्या, आम्हाला सेवा समजली आणि आम्हीसुद्धा सर्वांना ही सेवा सांगतोय. म्हणजे बघा देवाची कृपा कशी असते बघा, कारण बाहेरच्या देशातसुद्धा आपला प्रसार प्रचार ह्या ताई करतायत आणि खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. कारण कसं असतं माहिती आहे का की त्यांना चांगलं वाटतं ही सेवा करून, कारण प्रत्येकाला काही ना काही अनुभव येतो म्हणून ते दुसऱ्याला सजेस्ट करतात. तर त्यांनी चांदीचे कुंचन आपल्याकडे घेतलं, चांदी बाहेरच्या देशात पाठवाय अलाउड आहे का असं विचाराल तर नाही आहे. आता हे कुंचन कसे जाणार, तर त्यांचे नातेवाईक जे आहेत कोल्हापूरमध्ये राहतात ते त्यांच्याकडे जाणार आहेत पुढच्या महिन्यामध्ये, तर ते स्वतः चांदीच्या वस्तू अगरबत्त्या घेऊन जाणार आहेत. तर हे असे चांदीचे कुंचन आहेत, अगदी छोटा साईज. आता हा मोठा बघताय हा साडेतीन इंचाचा आहे आणि छोटा जो आहे अगदी छोटासा आहे दोन इंचाचा आहे. तर हा सुद्धा तुम्ही घेऊ शकता, खूप सुंदर सेवा आहे. अक्षदा ह्याच्यामध्ये चांदीची थोडीफार रत्न बसतात आणि बाकीची रत्न तुम्ही अगदी ताटामध्ये वगैरे ठेवली तरी सुद्धा चालतात. तर हा सगळ्यात छोट्या साईजचा कुंचन आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर बघू शकता सगळ्या कुंचनला असं हळदीनं लिंपण करायचं आहे किंवा अलंकारित करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर हा चांदीचा कुंचन छोटा सुद्धा घेऊ शकता, कारण कसं आहे ह्याच्यामध्ये तांदूळ, गोमती चक्र, एखादी कवडी, गुंज, पवळा, त्याचबरोबर मोती हे सगळं तुम्ही पूजा साहित्य ह्याच्यामध्ये टाकू शकता. तर हा असा छोटासा ताईने कुंचन घेतलेला आहे आपल्याकडे बघू शकता. तर हे सगळे बुकिंगचे आहेत बरं का, कारण हे एक जानेवारीच्या शुभ मुहूर्तावरती डिस्पॅच करायचे आहेत आम्हाला. आणि त्यांची इच्छा होती की ताई लवकरात लवकर पूजा करा, सेवा करा, आम्हाला लवकरात लवकर कुंचन मिळावं, अशी ब बऱ्याच ताईंची एक म्हणजे एक एक्साइटमेंट किंवा उत्सुकता असते सेवेतली. तर असे बघा हे कुंचन आहेत चांदीचे, शुद्ध प्युअर चांदीचे कुंचन आहेत ताईंचे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी आपल्याकडं एकूण दोन डझन पानदिवे घेतलेले आहेत. तर आता हे बघा जेव्हा ताईंकडं पॅरिसला पोचतील तेव्हा ताई म्हटल्यात की ताई खूप छान असा मी व्हिडिओ तुम्हाला रिव्ह्यूसुद्धा देईल आणि आपल्या ग्रुपवर जो भारतातला ग्रुप आहे त्याच्यावर सुद्धा मी भरपूरसे तुमचे प्रोडक्ट, म्हणजे ताईंची एक हेल्प झाली बरं का, कारण त्यांनी त्यांच्या ग्रुपवरती टाकलं. ज्या ऑस्ट्रेलियाच्या ताईंनी, हे बघा स्वामींचं फुलसुद्धा पडलं, ज्या ऑस्ट्रेलियाच्या ताईंनी घेतला होता आपल्याकडं कुंचन, त्या ऑस्ट्रेलियाच्या ज्या ताई आहेत त्यांनी आमच्याकडे खरेदी केली होती, त्यांनी त्यांच्या ग्रुपवरती हे सगळे प्रोडक्ट आपले व्हिडिओ शेअर केले आणि बघा एक भारतीय नागरिक म्हणून त्यांनी खूप सपोर्ट केला आणि त्यांच्यामुळं भरपूरशी बाहेरच्या देशातली लोकं आपल्याला जॉईन झाली, कनेक्ट झाली आणि ह्याच्या माध्यमातून भरपूरशा ताई पूजा साहित्य खरेदी करू लागल्या. तर हे सगळे दिवे जे आहेत आणि ज्या ज्या ताईंनी माझ्याकडे पूजा साहित्य घेतले बाहेरच्या देशातले अगदी असतील त्यांना सेवेचा अनुभव आहे म्हणून तर एवढ्या दुरून ते ऑर्डर करतात. अगदी दोन दोन महिनेसुद्धा त्यांची ऑर्डर इथं असते बरं का नातेवाईकांकडं, पण व्हिडिओ बघितला की लगेच ऑर्डर करतात आणि त्यांचे आई वडील किंवा त्यांचा फ्रेंड सर्कल वर्ग किंवा कोणी ना कोणी जात असते. बघा स्वामींची सारखी फुलं पडतायत.
तर एक विश्वास असतो, एक श्रद्धा असते आणि आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये एक पॉझिटिव्हिटी असते. त्यांचं म्हणणं आहे की ताई तुमचे व्हिडिओ बघून खूप प्रसन्न वाटतं, छान वाटतं, आम्हाला हे नवनवीन सेवा समजतात. हां, हे बघा असे एकूण ताईंनी बघा बा दोन डझन हे दिवे घेतलेले आहेत. हे बघा पान दिवे दोन डझन घेतलेले आहेत ताईंनी. तर ह्या पानदिव्याची सुद्धा विधिवत पूजा आपण केलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर बघा कुंचनची सुद्धा आज विधिवत पूजा झालेली आहे. आणि स्वामी कृपेने सर्वांची भरभराटी व्हावी आणि ज्या कार्यासाठी तुम्ही कुंचन घेताय ते कार्य पूर्णत्वास जावं. त्याचबरोबर बघा स्वामींचा कृपाआशीर्वाद सर्वांना मिळतोच, कारण स्वामींच्या कृपेमुळे सर्वांचं चांगलं होतंय. त्याचबरोबर तुमची सेवा सुद्धा होते. तर ताईंनी बघा आपल्याकडे मोराची धूपदाणी घेतलेली आहे सुंदर अशी. तर ह्याच्यामध्ये बघा कमळ म्हणजे माता लक्ष्मीचं आसन, ह्याच्यामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर बघा ह्याच्यावरती तुम्ही असं धूप सुद्धा ठेवू शकता. आपल्याकडे धूप कोण मिळतो तो सुद्धा तुम्ही ह्याच्यावरती ठेवू शकता. सुंदर अशी बघा मोराची धूपदाणी आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही ह्या ह्याच्यात काय आहे असा विचारच तुम्ही करत असाल तर मी दाखवते. ताईंचा बघा एक कार्यक्रम आहे तिथं पॅरिसमध्ये, तर त्यांना रिटर्न गिफ्टसाठी काहीतरी हवं होतं आपल्याकडून. तर रिटर्न गिफ्टसाठी बघा ही मेटलची वाटी आहे, तुम्ही बघू शकता, आणि चमचा आहे. कारण बजेटमध्ये, कारण ताईंना एकूण रिटर्न गिफ्ट जवळपास दोनशे द्यायचे, त्यामुळे त्यांच्या बजेटमध्ये त्यांनी बघू शकता आपल्याकडे ही खूप सुंदर अशी वाटी आणि हा चमचा घेतलेला आहे मेटलमध्ये. तर खूप सुंदर असं रिटर्न गिफ्टसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे बरं का. आणि हळदी कुंकू वाणासाठी सुद्धा आहे, जसं तुमचं बजेट असेल. आणि पॅकिंग वगैरे खूप सुंदर आहे. रिटर्न गिफ्टसाठी ताईंनी आपल्याकडं पॅरिससाठी मागवलेलं आहे. तर त्याला बघा सुंदर असं हे करता येतं, म्हणजे गिफ्टसाठी खूप छान ऑप्शन आहे. त्यामध्ये बघा टू टोन सिल्वर आणि ह्याच्यामध्ये गोल्डन असं कलर दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे मेटलमध्ये आहे, वन चांदीमध्ये पण नाही आहे, कोटिंगमध्ये आणि चांदीमध्ये पण नाही, मेटलमध्ये आहे, कारण हा गिफ्ट आयटम आहे. त्यामुळे ताईंनी रिटर्न गिफ्टसाठी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. त्याच्यामध्ये बघा अजून एक ऑर्डर केलेला आहे. तर ताईंनी ही क्वांटिटी बघा बाऊलची पंचवीस आणि ह्या सेटची पंचवीस घेतली. हे बघा असं सुंदर असा ह्याला ट्रे आहे, तुम्ही बघू शकता, सुंदर असा ट्रे आहे ह्याला. हे बघा असा सुंदर असा ट्रे आहे ह्याच्यामध्ये आणि अशा दोन वाट्या आहेत आणि एक चमचा आहे. हे मेटलमध्ये आहे, रिटर्न गिफ्टसाठी खूप छान ऑप्शन आहे. दोन वाट्या, चमचा आणि ह्याला असा ट्रे सुद्धा आहे बघा, ट्रे सुद्धा आहे ड्रायफ्रुट्स वगैरे ठेवण्यासाठी. तर खूप सुंदर असं ताईंनी हे सुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेलं आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का ह्याची. गिफ्टसाठी हे चांगलं आहे आणि खूप सुंदर आहे. तुम्ही गिफ्ट वगैरे कोणालाही देऊ शकता, भेट देऊ शकता. सुंदर क्वालिटीचे ताईंनी हे आपल्याकडे रिटर्न गिफ्टसाठी घेतलेलं आहे. त्याचबरोबर ताईंचा कुंचन तुम्ही बघितलाच असेल, मोराची धूपदाणी आहे. हे बघा मेटल आणि हे बघा मेटलचा हा एक कलर आहे, तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये गिफ्टसाठी बरं का. आणि ह्याला ट्रे सुद्धा हे बघा, असा सुंदरसा ट्रे सुद्धा आहे ह्याच्यामध्ये बघा, सुंदरसा ट्रे सुद्धा आहे. हा गिफ्टचा आहे बरं का. तर हे ताईंनी एकूण पंचवीस आणि ते पंचवीस असे पन्नास गिफ्ट ताईंनी पॅरिससाठी ऑर्डर केलेले आहेत आपल्याला, कारण त्यांनी सजेस्ट केलं होतं मला की ताई असं काहीतरी द्या की चांगलं वाटेल शोसाठी वगैरे किंवा ड्रायफ्रुट्स वगैरे ठेवता येतील त्यांना, ट्रे चमचा, हे असं सुंदर असं ताईंनी आपल्याकडं गिफ्ट घेतलेलं आहे. हे बघा, हे सुद्धा मेटलमध्ये आहे, सिल्वर कलरमध्ये. ह्याला सुद्धा असं सुंदर असं बघा ट्रे आहे बघा, असा ट्रे आहे, एक चमचा आहे आणि दोन बाऊल आहेत. तर ह्याला खीर बाऊल असं म्हणतात बरं का, खीर बाऊल असं म्हणतात. तर सुंदर असं बघा, हा सुद्धा गिफ्टसाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर ताईंची अशी पन्नास ऑर्डर आहेत, म्हणजे ह्या पंचवीस आणि सिंगल बाऊलच्या पंचवीस. तर अशी ताईंची पॅरिसवरून ऑर्डर आहे. कारण कसं असतं, बाहेरच्या देशामध्ये काही ना काही फंक्शन असतं, त्यांना return gift द्यायचं असतं. तर सुंदर असं रिटर्न गिफ्टसाठी बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही सुद्धा छान असं खरेदी करू शकता. हे बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा सिंगलमध्ये सुद्धा आहे बरं का, असा बाऊल आणि एक चमचा, असा एक मेटलमध्ये आहे बरं का, सिल्वर गोल्ड म्हणजे सिल्वर कोटिंग वगैरे असं काही नाही आहे, मेटलमध्ये आहे, कारण हा गिफ्ट आयटम गिफ्टसाठी आहे. त्याचबरोबर बघा, ह्याला खीर बाऊल असं म्हणतात. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर असे ताईंनी बघा पानवेल दिवे एक डझन घेतलेले आहेत आणि अशी ही ताईंची सुंदर अशी ऑर्डर आहे. कुंचन सेवा सुद्धा घेतलेली आहे. तर कुंचन सेवेसाठी बघा आपल्याला ह्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे आणि माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत हा कुंचन भरायचा आहे. तर बघा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत कुंचन आपल्याला भरायचं आहे, कारण महालक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत ही सेवा पूर्ण करायची आहे. ज्या ताईंना कुंचन हवं आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, कारण काहींना पितळेचं हवं आहे, पितळेचं सुद्धा कुंचन आपल्याकडं स्टॉकमध्ये आहे. ज्या ताईंना कुंचन पितळेचं ऑर्डर करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण तुम्हाला शुभ मुहूर्तावरती पूजाविधी करून घरपोच आम्ही देणार आहोत. तर बघा, आता बऱ्याच टाइम हळद कुंकू आधी का टाकलं, हळद नंतर कुंकू, कारण कसं असतं ऑलरेडी मी हळदीनं त्यांना अलंकारित करून घेतलेलं आहे सगळ्या कुंचना, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत. त्याच बघू शकता तांदूळ टाकायचे आहेत आपल्याला कुंचन सेवेसाठी. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं मंत्राचं पठण करत करत सगळ्या कुंचनमध्ये तुम्हाला अक्षदा टाकून चांदीची रत्न. तुझं नाव काय आहे सांग ना.
अजून नाही, अजून असं सतराच महिने.
नाही येत. त्रिशिका, सतरा महिन्याची. ही बघा त्रिशिका आहे, सतरा महिन्याची. तुम्ही सुद्धा त्रिशिकाला छान आशीर्वाद द्या. हे बघा कशी वळवळ करती बघा, सांगवीवरून आली आहे. ओय त्रिशिका
कोको कृषिका करून दाखव.
इकडे बघ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
नाही, रेणुका माते की जय म्हणते का?
रेणुका माते की.
तर ही ताईनी ऑर्डर घेतली रांगोळी साचा, अगरबत्त्या, धूपकोन.
हा, करते ना असं.
तर ताई सांगवीवरून आलेले आहेत पूजा साहित्य खरेदी करण्यासाठी. त्याचबरोबर बघा तुम्हाला रिप्लाय लगेच मिळतो. भरपूर ताईंचे एक प्रश्न असतात, ताई रिप्लाय मिळत नाही. रिप्लायसाठी खास आपल्याकडे दोन माणसं आहेत, त्यामुळे रिप्लाय इन्स्टंट मिळतो. जे हवं ते तुम्ही बुकिंग करू शकता.
भारतामधले जे त्यांचा ग्रुप आहे ना त्याला शेअर करतात ते आपले व्हिडिओ, म्हणजे नकळत का होईना त्यांना चांगलं वाटतं आणि भारतातल्या लोकांना सेवा कळते, मग ते चॅनेल बघतात.
बघतात.
ते एक ताई एक ऑस्ट्रेलियाला त्यांनी टाकल्या लागतात, तिकडची ऑर्डर आम्हाला एक तेरा चौदा आल्या
अच्छा.
वैष्णवी, अकरा इंच ओढणी दोन शिल्लक आहेत बघ.
कुंचनच्या, त्यांना सेवा आवडली, त्यांना अनुभव आला म्हणून त्यांनी ग्रुपवर टाकून दिले.
ए, नाही अकरा इंच ओढणीचं वस्त्र शिल्लक आहे का?
अच्छा.
एक
तर ताईंच्या बघा पाच रोजवूड अगरबत्त्या आहेत, म्हणजे गुलाबाच्या अगरबत्त्या आहेत. ताईंनी एकदमच मागवल्या, कारण पॅरिसला चालले तर त्या म्हणल्या की ताई माझ्या घरचे येत आहेत तर मला पुन्हा पुन्हा घ्यायची गरज लवकर पडणार नाही, तर असं सामान दे की सहा महिन्याचं एकत्रच. तर ताईंनी बघा आपल्या रोजवूड अगरबत्त्या एकूण बघा एक दोन तीन चार एकूण चार रोजवूडच्या अगरबत्त्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर बघू शकता श्रीगंध, सगळ्यांना आवडणारी सुंदर अशी श्रीगंध अगरबत्ती आहे ती पा तीन घेतलेल्या आहेत. एक दोन तीन चार. केसरहीन अगरबत्ती आहेत त्या चार घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता सगळ्यांना आवडणारी केसरहीन अगरबत्ती. त्याचबरोबर बघू शकता रुद्राक्ष अगरबत्ती एकशे सुन एक ता बरोबर दीड तास चालते रुद्राक्ष अगरबत्ती, सगळ्यांना आवडणारी अशी सुंदरशी बघा रुद्राक्ष अगरबत्ती ताईंनी घेतलेली आहे. तर रुद्राक्ष अगरबत्ती सुद्धा ताईंच्या चार आहेत बरं का ऑर्डरमध्ये. तर अशी ताईंची ऑर्डर आहे पॅरिसवरून. त्याचबरोबर कुंचन सेवेसाठी चांदीची रत्नसुद्धा ताईंनी सगळी घेतलेली आहेत आपल्याकडं, ती सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. बघा त्रिशिका टीका लावत नाही स्वामींचा. हे त्रिशिका फुल दिलं ना स्वामींनी, कसं फुल दिलं?
कसं दिलं फोन? हात जोडा, हात जोडा. अजून अजून.
तर ताईंची अशी ऑर्डर आहे. तर ताईंनी बघा चांदीची काय काय रत्न घेतलेले आहेत तुम्हाला दाखवते कुंचन सेवेसोबत. तर ताईंनी बघा मध्ये मध्ये वरून वरून ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत कवड्या गोमतीचक्र तुम्हाला टाकायचे आहेत. तरी बघा दोन कवड्या आहेत पिवळ्या, त्याचबरोबर गोमतीचक्र सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत ही सेवा करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असा मंत्र म्हणायचा. हे एक हळकुंड आहे आपल्याकडलं बघा प्युअर शुद्ध चांदीचं, हे सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा लवंग आहे ताईनी घेतलेली एक, तरी लवंग सुद्धा टाकायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा मोती तुम्ही पाच दोन तीन घेऊ शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः या मंत्राचं पठण करत करत तुम्हाला ह्याच्यामध्ये बघा हा श्रीफळ आपल्याकडे आहे, ह म्हणजे ह्याला श्रीफळ नारळ म्हणतात चांदीचा, हा सुद्धा टाकायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला एक जास्वंदाचं आणि पारे उधळायचं फूल टाकायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. चांदी माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे आपण चांदीची रत्न सेवेमध्ये देतो. कारण कसं असतं आपण एकदाच घेतो पण ती सेवा आयुष्यभर करू शकता आणि त्या सेवेचे खूप चांगले रिझल्ट आहेत. तर कसं आहे स्वतःला कपडे वगैरे दागिने घेताना विचार करतो का, मग देवाच्या गोष्टी घेताना का विचार करायचा? तर असं एक एक त्याच्यामध्ये रत्न टाकायचं आहे तुम्हाला आणि तांदूळ टाकायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ही तांदळाची सेवा आहे. त्याच्यामध्ये बघा तुम्ही अक्षदा अकरा, सात, बारा सुद्धा टाकू शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः ह्या मंत्राचं पठण करत करत तुम्हाला लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत हा कुंचन पूर्ण तांदळाने भरायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता एक त्याच्यामध्ये तुम्हाला पारिजातक, पारिजातकचं सुद्धा फुल ठेवायचं आहे चांदीचं. तर अशी ताईंनी ऑर्डर केलेली आहे. तर त्यांचा कुंचन आपण विधिवत भरतोय. त्यांनी सगळी रत्न घेतलेले आहेत, सगळ्यांच्या कुंचनची सेवा झाली, पण सेवा कशी करावी ह्यासाठी एक कुंचन भरून मी तुम्हाला सेवा सेवा नेहमीच दाखवत असते. तर बघा असा कुंचन हा आपण पूर्ण भरायचा आहे आणि पूर्ण कुंचन भरल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला कमळाचं, ताईंनी दोन्ही फुलं घेतलेत बघा. हे एक चांदीचं मोठ्या साईजचं कमळ आहे, तुम्ही बघू शकता, मीडियम साईजचं कमळ ताईंनी घेतले आणि त्याच्यामध्ये रेग्युलर कुंचन सेवेसाठी जे लागतं ते म्हणजे हे चांदीचं कमळ आहे. तर ह्याच्यामध्ये एकूण दोन कमळ आपण ठेवलेत ताईंची चांदीची. त्याचबरोबर बघा ताईंचे हे पंचरत्न सुद्धा आहे सेवेसाठी, फक्त मी डबी फोडलेली नाहीये. तर असं ताईंचे पंचरत्न सुद्धा आपल्याकडे आहेत. तर अशी ही सेवा आहे धनलक्ष्मी कुंचनची. त्याचबरोबर बघू शकता चांदीचा शिक्का, एवढी मोठी ताईंची ऑर्डर आहे बघा. सगळ्या अगरबत्त्या ताईंनी चार चार तीन तीन क्वांटिटीमध्ये आपल्याकडे घेतलेल्या आहेत. खूप सुंदर अशी ताईंनी सेवेचा अनुभव सुद्धा त्यांच्या फ्रेंडनी त्यांना सांगितला. त्यामुळे बघा त्यांनी पॅरिसमधून एवढी सगळी पूजा साहित्य खरेदी केली आहे. तर रुद्राक्ष अगरबत्ती बघा, स्वामींचं ताई लाव लाईव्ह नामस्मरण करतात, तर ताईंनी बघा एवढ्या रुद्राक्ष अगरबत्ती आपल्याकडे ऑर्डर केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटी पूजा साहित्य आहे. कारण त्यांचे खूप धन्यवाद बरं का जे ऑस्ट्रेलियाच्या ताई आहेत, कारण त्यांनी ग्रुपवरती शेअर केलं आणि त्याच्यामुळे बघा भरपूर जणांना त्याचा लाभ झाला ऑस्ट्रेलियामध्ये. त्याचबरोबर बघू शकता आपलं जर्मनीपर्यंत कुरिअर, दुबईपर्यंत, जपानपर्यंत गेलेलं आहे. तर ह्या ताई पॅरिसमध्ये राहतात आणि ज्यांनी व्हिडिओ शेअर केला त्यांच्या त्या फ्रेंड होत्या, त्यामुळे बघा त्यांनी ही सेवा बघून ताईंनी एवढं सगळं पूजा साहित्य आपल्याकडे खरेदी केलेलं आहे. एकूण दोन डझन. कारण कसं असतं त्यांना असं वाटलं रिटर्न गिफ्ट किंवा वाण, मी जसं सांगते ते ताई सगळे व्हिडिओ अगदी मन लावून बघतात. द्यायचं तर चांगल्या क्वालिटीचं द्यायचं जेणेकरून त्याचा देवघरामध्ये. आता बघा हा पानदिवा आहे, याची मी पूजा केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर हा ताईंच्या घरी ताई दोन तीन ठेवणार आहेत, बाकी सगळे रिटर्न गिफ्ट आणि वाणासाठी देणार आहेत. तर हा पितळेचा दिवा बघा, पान दिवा, पान पण आहे, दिवा आहे, क्वालिटी उत्तम आहे, त्यामुळे कुणी ही वापरतं, कारण देवासमोर लावतो किंवा दरवाजामध्ये लावण्यासाठी उमऱ्याच्या दोन्ही साईडला खूप छान ऑप्शन आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी अशा आपल्याला रुद्राक्षाच्या अगरबत्त्या सुद्धा एवढ्या मोठ्या क्वांटिटीत ऑर्डर केलेल्या आहेत. रुद्राक्ष अगरबत्ती आपल्याकडे बरोबर ही जी आहे ती दीड तास चालते बरं का, फक्त एक स्टिक लावायची आहे आणि वास घरामध्ये चोवीस तास राहतो. आता सगळ्यात छोटं शेवटी बघा, हे बघा आपल्याकडला कॉईन गणपती आहे याच्यावरती. आता नवीन कॉईन आपण बनवून घेतलेला आहे आणि हे बघा ओमचा आहे, तर गणपतीचा ओमचा आणि लक्ष्मीचा सुद्धा मिळतो. तर ताईंना गणपतीचा हवा होता, कारण गणपती हा लक्ष्मीचा पुत्र आहे, त्यामुळं गणपती बाप्पाचा सुद्धा चांदीचा शिक्का चालतो. तर शेवटी बघा चांदीचा शिक्का कुंचनमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे बघा असं, त्याला आपण हळदी कुंकू लावून अलंकारित करायचं आहे. श्री गणेशाय नमः. जी सेवा ज्या कार्यासाठी करते ते कार्य पूर्णत्वास न्या, कारण गणपती बाप्पा सगळी कामं आपली पूर्णत्वास नेतात आणि गणपतीचं पूजन सर्वात महत्त्वाचं असतं, त्यामुळे गणपती लक्ष्मी दोन्ही रांगोळी साचे आपल्या सेवेसाठी चालतात बरं का.
तर अशी ताईंची कुंचन सेवा आहे. गुलाबाचा अत्तर लावून तुम्हाला गुलाबाचं एक फूल या सेवेसाठी ठेवायचं आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आणि अशी सेवा आहे. त्याचबरोबर बघू शकता हा आपल्याकडला दिवा ताईंनी सिंगल घेतलाय, त्यांचं छोटंसं देवघर आहे. तर सुंदर असा बघा हा सुद्धा दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कारण त्यांचं छोटं देवघर असल्यामुळे त्यांनी देव माझ्या देवघरात तुम्ही नेहमी बघता त्याच्यामधला हा छोटा साईज आहे बरं का माझ्या देवघरामधला सिंगल दिवा. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर अशी ताईंची ऑर्डर होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर धन्यवाद ताई, कारण तुमच्यामुळं अनेक ताईंना, अनेक सेवकरी वर्गाला सेवा समजली. कारण ज्या ताई ग्रुपला माझे व्हिडिओ जॉईन करतात म्हणजे बघा ना, स्वामींचं पाठबळ तर आहे, माता लक्ष्मीचं सुद्धा पाठबळ आहे, आणि त्यासोबत बघा मला वेळोवेळी चांगली माणसं मिळतात. कारण कसं असतं माहितीये का, सेवेचा अनुभव असल्याशिवाय आपण कोणाला सजेस्ट करत नाही की ही सेवा करा. कारण आजकाल कसं आहे, विश्वास हा खूप मोठी गोष्ट झाली आहे. पैस प्रत्येकाकडे पैसा आहे, प्रॉपर्टी सगळं काही आहे, पण मानसिक सुखाची खूप कमी आहे माणसाच्या आयुष्यामध्ये. त्यामुळे ह्या सेवा करून कमीत कमी मान मनाला समाधान मिळतं, मानसिक सुख मिळतं आणि अध्यात्मामुळे तुमचे विचार, तुमची वाणी, तुमचा आचार ह्याचे पूर्ण बदल होतो. आणि आपण अध्यात्मात असल्यामुळे कधी कोणाचं वाईट करण्याचा विचार कधीच करत नाही. कारण कसं असतं, आपण नेहमी कर्म बघतो, अरे मी एवढं देवाचं करतो, म्हणजे सेवेमधून काय होतं की आपली मोह माया कमी होते आणि आपण पूर्ण आध्यात्मिक, सात्विक आणि आपले जे काही भाव आहेत ते पॉझिटिव्ह, सकारात्मक, दुसऱ्याची मदत करण्याची वृत्ती सुद्धा होते. भरपूर ताईंचे खूप चांगले विचार सुद्धा मी ऐकले. जसं की शॉपला बघा, आताच एक ताई आले होते सांगलीवरून आणि त्यांचं बाळ दादा अगरबत्त्या, रांगोळी साचे, गंध, पूजा साहित्य खरेदी करायला खूप दुरून दुरून ताई येत आहेत आणि खूप चांगलं वाटतं की गेल्या एक वर्षापासून ताई व्हिडिओ बघतात, पण तेव्हा विजिट नसल्यामुळं ते आले नाही. आता काय झालंय, सिग्नल तुटल्यासारखं झालंय, त्यामुळे सगळे येतात आणि खूप छान छान सेवेचे अनुभव सांगतात. कसं असतं, मी एकटी सेवा करून माझं चांगलं होणं ह्याच्यापेक्षा माझ्या सेवेमुळं लाखो लोकांचं चांगलं होतं असं म्हणायला हरकत नाही. आतापर्यंत शॉपला कमीत कमी पन्नास ते चाळीस हजार लोकांनी व्हिजिट केली असेल. प्रत्येकाचा व्हिडिओ करणं शक्य होत नाही. दिवसा नाही म्हणलं शंभर दीडशे ताई येतात, सामान बघतात, खरेदी करतात, भेटतात. काही काहींना व्हिडिओ आवडतो, काही काहींना आवडत नाही आणि काही काहींचे खूप चांगले अनुभव आहेत बरं का. म्हणजे ह्याच्यामध्ये बघा शंभर टक्के मधले ऐंशी टक्के लोकांना खूप चांगला रिझल्ट आहे, पॉझिटिव्हिटी आहे. त्याचबरोबर कोणतीही आध्यात्मिक सेवा करताना मनामध्ये भाव सकारात्मक ठेवा. काहीतरी पाहिजे म्हणून सेवा करण्यापेक्षा सेवा करत राहा. तुमची इच्छा देवासमोर व्यक्त करा, कारण ते आपले गुरु आहेत, आपले आई वडील आहेत, तुम्हाला हक्क आहे त्यांच्याशी बोलण्याचा, त्यांच्याकडून एखाद्या गोष्टी मागण्याचा. पण काहीतरी पाहिजे म्हणून सेवा केली आणि ते अचानक मला मिळालं आणि सेवा मी बंद केली, ह्याला स्वार्थ म्हणतात. त्यामुळे जी सेवा तुम्ही घेताय ती कंटिन्यू करा. कारण कसं असतं, सेवेतून तुम्हाला खूप चांगलं फळ मिळतं, तुमच्या पुढच्या जन्माची पुण्याची सेव्हिंग होते. त्याचबरोबर बघा सेवेमधून खूप चांगलं असं तुमचे विचार होतात, तुमच्या मनाला एक समाधान मिळतं, तुमच्या घरामध्ये आनंद, उत्साह आणि तुमचं घर पूर्ण आनंदी आणि स्वामीमय राहतं सेवेमधून. त्यामुळे तुम्ही सर्वांनी नक्की सेवा करा. आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जसं ताईंनी शेअर केला बाहेरच्या देशा म्हणजे साता समुद्रापार आपलं पूजा साहित्य पोचतंय, तर तुम्ही भारतात राहता, महाराष्ट्रात राहता, तुम्ही सुद्धा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या फ्रेंड सर्कलला तुम्हाला चांगले अनुभव येत असतील तर तुम्ही नक्की शेअर करा. कारण कसं असतं, दुःखाचं कारण बनण्यापेक्षा एखाद्याच्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम आहे आणि त्याला चांगला मार्ग दाखवायचा आहे. निमित्त मात्र तुम्ही असाल, पण त्यांचा चांगलं झाल्यावरती त्यांची ब्लेसिंग, त्यांचे आशीर्वाद हे तुम्हाला मिळतील. तर सर्व ताईंना धन्यवाद आणि ज्या ताईंनी माझे व्हिडिओ शेअर केले त्यांना पण मनापासून धन्यवाद आणि मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. ताई ऑर्डर भेटल्यानंतर तुम्ही रिव्ह्यू द्याल, फीडबॅक द्याल आणि छानशी कमेंट पण कराल. धन्यवाद.